तर नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, मजेत आहे सगळ्या? तर लई दिवसांनी म्हणजे जवळपास एक वर्षानंतर मी डायरेक्टली कॅमेरा फेस करतोय आणि एक मोठासा व्हिडिओ बनवतोय. तर आता जस्ट निघालोय कामावरून आणि <clears throat> title बघितलं तुम्ही, टायटल बघितल्याप्रमाणे तुम्हाला समजलं असेल की आता आपण काय करणार आहोत. अं, खूप दिवसानंतर मी ट्रॅव्हल्सचा प्रवास करणार आहे आणि ट्रॅव्हल्सचा प्रवास करून पोहोचणार आहे माझ्या घरी. तर आजच्या एकूणच अं, व्हिडिओमध्ये आज आपण प्रवास वगैरे सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर बघूया आता आजच्या अं, एकूणच या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघता येते. चला आता दादा इथं मला न्यायला येईल. इथून मी जाणार डायरेक्टली कळवा नाक्याला आणि कळवा नाक्यावरून डायरेक्टली तिथून ट्रॅव्हल्स पकडून मी डायरेक्टली गडहिंग्लज, गडहिंग्लजवरून डायरेक्टली महागावला पोहोचेन. चला थोड्याच वेळात आपण जर्नी स्टार्ट करूया. सो मंडळी, इकडं छत्रपती शिवाजी महाराज अं, इस्पितळ आहे कळव्याचं आणि आता इकडं आपण वाट बघतोय आपल्या ट्रॅव्हल्सची. बघूयात आपल्याला जागा भेटते का, नसेल तर आपल्याला जावं लागेल केबिन मधून. सो मंडळी, फायनली आपल्याला ट्रॅव्हल्स भेटलेली आहे आणि ही ट्रॅव्हल्स आहे स्वामी ट्रॅव्हल्स ऍक्च्युली. तर आपल्याला ही जाते आजऱ्याला, तर आपल्याला उतरायचं आहे गडहिंग्लजला. आणि रेटचा विचार तर सातशे रुपये रेट चालू आहे, पण सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला थोडीशी दाखवतो मी इकडची. थांबा. इकडे ना वरती स्लीपरसाठी आहेत आणि खाली सीटर आहे. शेवटून दोन नंबरची सीट भेटली आपल्याला. तर मंडळी, कळव्यावरून निघालोय. आता गाडी कुठे आली माहिती नाही, तर मध्ये हॉल्ट कुठे घेते बघूयात जेवायसाठी. अच्छा, दिघा, दिघ्याला पोहोचतोय आपण. सो मंडळी, हे आपले स्वामी ट्रॅव्हल्स, ह्याच्यामधून आता आपण प्रवास करून आलो. साडे अकरा वाजलेत आणि आता इकडं जेवायला गाडी थांबलोय. तर मंडळी, गाडी आली आता कोल्हापुरात. वाजल्यात पावणे पाच सकाळचं. एकदम टर्राट आली गाडी. मंडळी, मागं सुद्धा आपले ट्रॅव्हल्स आले आणि आता आपण पोहोचलो आहोत गारगोटी. तर मंडळी, आता आपण उत्तूरला पोहोचलो आहोत फायनली. सो मंडळी, आपल्याला उत्तूरमध्ये गाडीतून ह्या गाडी शिफ्ट केलं होतं. मी आता डायरेक्टली आजराला जाणार आहे, महालक्ष्मी एक्सप्रेस. आणि हा आहे आपला Gadhinglaj bus stop, bus stand actually. तर मंडळी, फायनली गाडीतून उतरलो आहोत. आता जाऊयात आपण घराकडे. सो मंडळी, फायनली आपण घरात पोचलोय. आमच्या घराजवळची ही झाडं आणि ही झेंडूची फुलं.
सो मंडळी, बऱ्याच दिवसानंतर ट्रॅव्हल्सचा प्रवास करून फायनली आपण पोचलोत घरी आणि अक्षरशः खतरनाक प्रवास झालेला आहे. खूप तराटमध्ये त्यानं गाडी पळवली आणि उत्तूरमध्ये गाडी चेंज करून दुसऱ्या गाडीमध्ये बसून मी गडहिंग्लजमध्ये पोचलो आणि गडहिंग्लजमध्ये पोचल्यानंतर पारगडची मला गाडी भेटली. मग मी तिथं महागावमध्ये उतरलो आणि डायरेक्टली घरी पोचलो. तर आता जरासं फ्रेश होतो आणि बाकीची सगळ्यात महत्त्वाची जी कामं आहेत ती पूर्ण करून घ्यायची आहेत. तर जवळपास एक ते दीड वर्षानंतरच्या बऱ्याचशा गॅप नंतर आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर I hope मंडळी हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि बघूयात आपण. ॲक्च्युली मला डेंटल इश्यू आहे, तर तो सर्जरी वगैरे सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर वेळ भेटला तर आपण व्हिडिओज करणार आहोत, जितक्या जमेल तितके व्हिडिओज आपण करणार आहोत आणि वेळ जसा भेटेल तसं आपण ते अपलोड करणार आहोत. तर मंडळी पुन्हा भेटूया भन्नाट भटकंतीच्या एका नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये, असाच एक नवीन एपिसोड घेऊन. तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या सर्व प्रियजनांची काळजी घ्या. बाजूलाच इथं धार काढायल्यात म्हशीची. तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या सर्व मंडळींची काळजी घ्या. सोयीने राहा. धन्यवाद.